झालं झालं, लिंक आली असेल बघ तुला.
काय आलं? बरोबर.
काय
नाही नाही काय नाही केलं कुस्ती त्यांनी.
5-6 मिनिटं झाले पॉईंट घेत.
तू दोन चार घे त्याला आता.
तू दोन के चालू त्याला बस होतो.
ती नाही नाही ती झाली ना त्याला येऊ दे, तू घे दोन चार, मग मी आत येतो. ही कुस्ती घ्या.
झालं की
देवराज मोहिते,
हो, ही लाव.
होऊ दे होऊ दे होऊ दे, वायदा किती घ्यायला काय
साईबाबा कुस्ती संकुल, विनीत कटके, शिवराम दादा कुस्ती.
प्रवीण लावती.
पंचांना विनंती आहे, कुस्ती या ठिकाणी जोडली लावायची आहे.
मोठ्या
प्रवीण
देवराज मोहिते, साईबाबा कुस्ती संकुल विरुद्ध विनीत कटके, शिवराम दादा कुस्ती संकुल.
देवराज मोहिते विनायक 18 नंबर, 18 नंबर कुस्ती चालू आहे, 18 नंबर
18 नंबरची कुस्ती या ठिकाणी लागते.
देवराज मोहिते.
देवराज मोहिते साईबाबा कुस्ती संकुल विरुद्ध विनीत कटके शिवरामदादा तालीम.
ए तो तुमचं नाव काय रे? हा ये ना
पहिलवान माऊली बेनगुडे भाऊ मोहोळ आपल्या ग्रामस्थांच्या वतीने स्वागत.
हा त्यांना मला कुस्ती करा म्हणा.
माऊली फुले आपले या ठिकाणी स्वागत.
कोच किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. त्यासाठी प्रयत्न केलाच पाहिजे, कुस्ती केलीच पाहिजे. कारके पैलवान, वाघोले पैलवान कुस्ती करायची. शाबास कलाजन, शाबास धावता कलाजन जवळ
ओहो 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 ओहो.
या ठिकाणी
चल की निकाल.
शाबास.
संत साहेबराव राजुडे यांनी भरलेल्या कुस्तीवरती विजयराव कालेकर यांच्या वतीने 100 रुपये.
कब्जा घेतलाय तो देवराज मोहितेचा.
कालेकर सोसायटीचे संचालक अतुल अंकुश शेडगे यांच्या वतीने 100 रुपये. युवा उद्योजक अतुल लक्ष्मण कालेकर 100 रुपये.
बरे लिंक आली का दिसते दिसते. लिंक आली का बघ दिसते दिसते.
प्रल्हाद ज्ञानोबा कालेकर 100 रुपये. दत्तात्रय भारतू कालेकर 100 रुपये. दत्तात्रय चिंटू कालेकर 100 रुपये. शुभम कालेकर 100 रुपये. ते तिघांचा दिनकर बबन आढाव 100 रुपये.
अरे
गोंडू भाऊ शिवराम कालेकर 100 रुपये. ते चारही पैसे गोळा करून आण इकडं. रमन नाही रे बाबा, ते पण पैसे गोळा करून आण, त्यांचे नाव घेते.
सांगू का लाईव्ह पण चालू आहे म्हणून
शाबास.
ए नका नको नको नको.
नको ना.
द्या ते इकडं पैसे.
या ठिकाणी प्रेक्षकांचं सुद्धा कौतुक करण्यासारखं अत्यंत शांत पद्धतीने या ठिकाणी मैदान बघताय.
पंच पहिलवान ज्ञानेश्वर कालेकर यांच्या वतीने साहेबराव राजवडे यांनी भरलेल्या कुस्तीवरती 100 रुपये. त्याचप्रमाणे माजी संचालक अशोकराव शेडगे यांच्या वतीने 100 रुपये. याच ठिकाणी कालेकर सोसायटीचे विद्यमान संचालक नामदेवराव कालेकर यांच्या वतीने 100 रुपये.
आक्रमण
मावळ तालुका वाहतूक सेनेचे शिवसेना अध्यक्ष सचिन कालेकर यांच्या वतीने 100 रुपये. काले
लाईट जरा कळते.
अत्यंत प्रेक्षणीय अशी कुस्ती मैदानात चालू आहे. देवराज मोहिते साईबाबा कुस्ती संकुल विरुद्ध विनीत कटके शिवराम दादा तालीम.
या ठिकाणी
कारके आणि वाघोले कुस्ती करायची, निर्णय लागल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही.
लाईट लाईट जाऊ करते.
समीर सर, साहेब राजवडे यांनी भरलेल्या कुस्तीवरती काले विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब कालेकर 100 रुपये, सुभाष मामा मोहोळ यांच्या वतीनेही 100 रुपये.
मध्ये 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 ऐ कोणा कुस्ती
साहेबू राजुडे पंत यांनी भरलेल्या कुस्तीवरती काले विकास सोसायटीचे माजी संचालक रामचंद्र भिकू कालेकर पाटील 100 रुपये. ती इकडली इकडे देऊन टाक यांच्याकडे नको.
ऐ
या ठिकाणी वीर अतुल कालेकर यांच्या वतीने 100 रुपये. पहिल्यान वीर अतुल कालेकर 100 रुपये.
हा,
गणेश गावडे 100 रुपये, सचिन साबळे 100 रुपये.
7 वाजता इथं कुस्ती लागणार तुझी.
हो घ्यायची. पॉईंट वर, पॉईंट वर, एक पॉईंट वर, हो पॉईंट वर आहे.
हा, कुस्त्या लई नाहीत राहिले रे, 10 एक कुस्त्या राहिले. आता प्रत्येकची कुस्ती घ्यायला लागते.
15 नंबरची कुस्ती तेजस कारके आडे सिद्धेश वाघोले दारुंब्रे ही कुस्ती गुणांवर घेतली जाते.
कुस्ती करून तिकडे जाते, ते 10 वाजेपर्यंत मैदान चालू राहते.
ही गाणं किती
पंचांनी योग्य रीती सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
ते 7:30 पर्यंत संपवणार आहेत सगळं.
चड्डी धरून कुस्ती दिली जाणार आहे. पूर्ण ताबा असेल तर गुण दिला जाईल.
आला का नाही
निघालो
पुन्हा?
औंधवरून.
हां
साहिल शेळके कर्ज विरुद्ध आकाश पवार माळेगाव तयार राहायचे.
या डोळ्यात येईल.
समीर सर, मोहोळ सरांच्या हातातली नक्की कुस्ती बघा.
संपू सर येईल ना.
हां, रुद्र लांडगे विरुद्ध शाहीर लागले.
ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी कुस्ती लावली जाते.
रुद्र
रुद्र लांडगे विरुद्ध साहिल ठाकर. रुद्र लांडगे तौर विरुद्ध साहिल ठाकर आडे ही कुस्ती लावली जाते.
आता ही पॉईंटवर कुस्ती आहे,
तेजस कारके आणि सिद्धेश वाघोले ही कुस्ती गुणांवर घेतली गेली.
लांब धरत नाहीत का?
हा नाही
लांब धरत नाहीत का?
ती पॉईंटवर घेतलेली कुस्ती आहे. हा ती गाडी की मग ती लावून
नाही, ते ह्याला धरतात, पॉईंटला नाही धरत.
मग मैदानात धरत नाहीत अजून लांब धरलेलं दिसत नाही.
देवराज मोहिते विनीत कटके कुस्ती करायची.
ते काय रे
आमची सगळी लांगवालीच आहेत.
मग तेच की. अरे त्या लाईटीमुळे लाख लाख करते.
चला चला, एक पॉईंट घ्या की मला. बोल बोल बोल
गुणांवर कुस्ती घेतली, गुणांवर कुस्ती घेतली, गुण घेतला गेला पाहिजे.
बोलत काय का तुमचं
नवीन तयार करायला लागले का?
आणलं की
शाबासे कारके, शाबासे वाघोले.
एवढं ते बाकीने तयार केलं ना त्याला काय आपल्या
केल्याने उतावरी आधी केलेची पाहिजे.
होणार आहे, होणार ना.
ही काय ना तयार होते ते तालुक्यामध्ये गेला ना तयार बायको पण ते अंगे पिंगे.
शाबासे.
ते.